नमस्कार, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त असं तांदळाच्या पिठापासून एकदम कुरकुरीत असे कुरकुरे कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेली आहे कढाई, त्यामध्ये घेतलेलं आहे एक वाटीभर पाणी घ्यायचं आहे बघा, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही. त्यामध्ये घातलेलं आहे मीठ, तेल घालायचं आहे एखादा चमचाभर. छान अशी उकळ आलेली आहे बघा त्या पाण्याला. आता मी येथे घेतलेले आहे एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ, गाळून घेतलेलं आहे बघा चाळणीने, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा सर्व. गॅस आता कमीच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे मस्त त्याला सारखं जरा एक दोन ते तीन मिनिटे हलवीत राहायचं आहे, सारखं खाली वर करून. आणि थोडंसं आपल्याला हे प्लेन वाटलं की आपलं पीठ समजा तयार आहे असं समजायचं. छान असं मऊ झालेलं आहे बघा हे आता. आता हे थोडंसं थंड करून आपण एका कटोरीमध्ये काढून घेणार आहोत. येथे मी एका कटोरीमध्ये हे काढून घेतलेलं आहे. छान जरा थंडही झालेलं आहे. आणि आता त्यामध्ये मी घालणार आहे दोन बारीक बटाटे किसून घ्यायचे आहे, म्हणजे छान असं मऊ बनलं जाईल ते. शक्यतो बटाटे हे किसणीनेच किसून घ्यायचे आहे, कारण आपल्याला जे पुढे रेसिपी बनवायची आहे त्यामध्ये ते त्याच्या गाठी बनल्या जातात, मग ती व्यवस्थित बनली जात नाही. आता यामध्ये घालणार आहे मी कस्तुरी मेथी, काळे तीळ, चाट मसाला, चिली फ्लेक्स, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि धनेपूड किंवा जिरेपूडही घेऊ शकता तुम्ही. थोडंसं लाल तिखट आवडीनुसार घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरही ॲड करू शकता, जेणेकरून त्याला छान असा थोडासा चिकटपणा येतो. अशा प्रकारे मस्त असं मी येथे पीठ मळून घेतलेलं आहे हे. आता इथे मी घेतलेलं आहे एक पोळपाट, त्यावरती अशा प्रकारे आपल्याला दोन पोर्शनमध्ये त्याचा भाग करायचा आहे. छान असं मळून घ्यायचं आहे, जरा मऊ करून घ्यायचं आहे.
आणि एक गोल छान पोळी त्याची लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे हळूवारपणे लाटायचे आहे, कारण जास्त लाटलं की ते पीठ चिरलं जातं बघा. एकदम टेस्टी असे कुरकुरे त्याचे तयार होतात बघा. खूप खमंग लागतात खाण्यासाठी. अशा प्रकारे मस्त कुठल्याही आकारात लाटली तरी चालेल. अशा प्रकारे आपण छान अशी पोळी त्याची लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण हे साईड चाकूने कट करून टाकायचे आहे आणि मस्त चौकोनी आकार त्याला द्यायचा आहे बघा. चौकोनी आकार देऊन पुन्हा त्याचे असे आता आपण त्याचे मस्त असे बारीक बारीक पीस करून घेणार आहोत. छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्याचे बारीक कुरकुऱ्याचा आकार होईल. मस्त असं सेम आकारात कट करायचं आहे, जेणेकरून आपले कुरकुरेही एकदम सेम दिसतील. तुम्ही बघत आहात मस्त असे आपले सर्व येथे कट करून झालेले आहेत. आणि आता फक्त मध्यभागी आपण याला एकच कट मारणार आहोत अशा प्रकारे. आणि आता आपण हे सर्व अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे एका डिशमध्ये. मी एका अशा प्रकारे मस्त काढून घेतलेले आहेत बघा. आता आपण हे सर्व एका कढाईमध्ये तळून घ्यायचे आहेत. येथे मी तेल ठेवायला होतं गरम होण्यासाठी. मस्त अशा प्रकारे सोडून घ्या. खूप जास्त सुरुवातीला हलवायचं नाही बघा. आणि गॅस हा सुरुवातीला फुलच ठेवायचा आहे. तुम्ही बघत आहात मस्त असा कलर आलेला आहे त्याला एकदम. आणि अशाच प्रकारे आपण सर्व कुरकुरे हे तळून घ्यायचे आहेत. सर्व कुरकुरे आपण इथे तळून घेतलेले आहेत. एकदम मस्त यमी आणि म खुसखुशीत खमंग असे आपले कुरकुरे येथे तयार आहेत. सगळ्यांनी रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका बघा. तुम्ही बघा आता ते एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.